अभ्यासाचे महत्त्व. प्राचीन काळी विद्यार्थी गुरुकुलात राहूनच शिक्षण घेत असत. मुलाला शिक्षण घेण्यासाठी गुरुकुलात पाठवले. गुरुकुलातील आश्रमाची जबाबदारी गुरूंच्या मार्गदर्शनाखाली मुले सांभाळत असत आणि अभ्यासही करायचा. सुदामालाही इतरांप्रमाणेच गुरुकुलात पाठवण्यात आले. तिथे तो आश्रमातील मित्रांमध्ये मिसळू लागला. पण तो अभ्यासात खूपच कमजोर होता. गुरुजींनी सांगितलेल्या गोष्टी त्याला फार कमी समजत होत्या. त्यामुळे तो सर्वांच्या चेष्टेचा कारण बनला. त्याचे सर्व मित्र पुढच्या वर्गात गेले, पण तो पुढे जाऊ शकला नाही. गुरुजींनीही शेवटी हार स्वीकारली आणि त्याला म्हणाले, सुदाम बाळा, मी सर्व प्रयत्न केले आहेत. आता तू इथे वेळ घालवू नको तर उत्तम. तुझ्या घरी जा आणि तुझ्या कुटुंबातील सदस्यांना त्यांच्या कामात मदत कर. कदाचित विद्या आपल्या नशिबात नाही असे सुदामाला वाटले आणि जड अंतःकरणाने गुरुकुलातून घराकडे निघाला. घरी जाताना त्याला वाटेत कबुतराचे घरटे दिसले. त्या घरट्यात कबुतराने अंडी घातली होती. अंड्यात पिल्लं बाहेर येत होती ही तो पाहत होता. त्यातून एक पिल्लाला अंड्यातून बाहेर येता येत नव्हतं, पण तरीही ते पिल्लू प्रयत्न करून बाहेर आले. त्याला वाटलं की जेव्हा एक नाजूक पिल्लू बाहेर येण्यासाठी इतके प्रयत्न करू शकतो, तर मी सतत अभ्यासाने ज्ञान का मिळवू शकत नाही? सुदाम मोठ्या उत्साहाने गुरुकुलात परत आला आणि त्याने अथक परिश्रम केले. गुरुजींनाही आनंद झाला आणि पूर्ण सहकार्य केले. काही वर्षांनी हा मतिमंद बालक सुदाम पुढे संस्कृत व्याकरणाचा मोठा पंडित बनला. मित्रांनो, सरावाच्या शक्तीबद्दल आपण काय म्हणू शकतो? ती तुमची सर्व स्वप्ने पूर्ण करेल. सराव खूप महत्त्वाचा आहे, मग तो खेळ असो वा अभ्यास किंवा इतर काही. सरावाशिवाय तुम्ही यशस्वी होऊ शकत नाही. जर तुम्ही सराव न करता फक्त नशिबावर विसंबून राहिलात तर तुम्हाला खेदाशिवाय काही मिळणार नाही. म्हणून सराव, संयम, कठोर परिश्रम आणि आपण आपले लक्ष्य साध्य करण्यासाठी कार्य केले पाहिजे. नमस्कार.